नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare मध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अशा कॉलेज संदर्भाने माहिती घेणार आहोत की ज्या प्रायव्हेट MBBS कॉलेजचं महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी फी स्ट्रक्चर आहे. जर तुमचे काही मार्काने गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचे स्वप्न राहत असेल, पेईंग कॅपॅसिटी कमी असेल तर तुम्ही या कॉलेजचा विचार करू शकता. कारण या कॉलेजचं जर आपण फी स्ट्रक्चर पाहिलं तर जे काही महाराष्ट्रामध्ये इतर प्रायव्हेट MBBS colleges आहेत त्यांच्या तुलनेमध्ये या प्रायव्हेट MBBS कॉलेजचं फी स्ट्रक्चर कमी आहे. तर कॅटेगरीनुसार या कॉलेजचं फी स्ट्रक्चर काय आहे आणि गेल्या वर्षी या कॉलेजचा कॅटेगरीनुसार कट ऑफ काय होता त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये आता सविस्तररित्या माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा व मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या सर्व अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या कॉलेज संदर्भाने मी माहिती देणार आहे त्या कॉलेजचं नाव आहे Doctor Ulhas Patil Medical College and Hospital, Jalgaon. हे एक महाराष्ट्रातील प्रायव्हेट MBBS college आहे. आता आपण या कॉलेजचा मागील वर्षीचा कॅटेगरीनुसार कट ऑफ पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SC आणि ST या कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी SCमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना गेल्या वर्षी 472 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. तसेच ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 346 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं होतं. त्यानंतर जर आपण VJNT कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी VJमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना 520 मार्कपर्यंत, NT1 कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 493 मार्क, तसेच NT2मधील विद्यार्थ्यांना 547 व NT3मधील विद्यार्थ्यांना 560 मार्कपर्यंत Doctor Ulhas Patil Medical College and Hospital, Jalgaon या कॉलेजमध्ये मागील वर्षी ॲडमिशन मिळालेलं होतं. त्यानंतर जर आपण OBC कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना मागील वर्षी 564 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. आणि शेवटी जर आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 568 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये EWS Kota नसतो, त्या ठिकाणी जेही विद्यार्थी EWSमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांचं ओपन कॅटेगरीमध्येच ॲडमिशन होतं. परंतु ॲडमिशन झाल्यानंतर जे काही EWSचे बेनिफिट आहेत ते बेनिफिट विद्यार्थ्यांना मिळत असतात, याची तुम्ही नोंद घ्या.
तसेच जर आपण या कॉलेजच्या मॅनेजमेंट कोटाचा विचार केला तर मागील वर्षी मॅनेजमेंटमध्ये विद्यार्थ्यांना 121 मार्कपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं होतं. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता या कॉलेजचा मागील वर्षीचा कॅटेगरीनुसार कट ऑफ. यामध्ये तुम्हाला कळालंच असेल की तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्हाला या कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी जवळपास किती मार्क लागतात. आता आपण या कॉलेजचं कॅटेगरीनुसार फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हे फी स्ट्रक्चर पाहू शकता. सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती 7 लाख रुपये आहे. तसेच जे विद्यार्थी OBCमध्ये येतात आणि ज्या विद्यार्थ्यांकडे नॉन क्रिमिनल इयर सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची वार्षिक फीस 3,81,818 रुपये आहे. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी EBC आणि EWS category पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना या कॉलेजची वार्षिक फीस 3,50,000 रुपये आहे. तसेच जे विद्यार्थी NT1, NT2, VJ तसेच SBC कॅटेगरीमध्ये आहेत व नॉन क्रिमिनल इयर सर्टिफिकेट आहे अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची वार्षिक फीस फक्त 63,637 रुपये आहे. आणि शेवटी तुम्ही या ठिकाणी SC आणि ST कॅटेगरीची फीस पाहू शकता. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना या कॉलेजची वार्षिक फीस फक्त 1,500 रुपये असणार आहे. आणि तुम्ही या ठिकाणी आता NRI or vacant seats against NRI quota या कोटाचं फी स्ट्रक्चर पाहू शकता. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचा आपण IQचा कट ऑफ पाहिलेला होता त्या विद्यार्थ्याला या कॉलेजमध्ये 121 मार्कपर्यंत ॲडमिशन मिळालेलं होतं. तर अशा मॅनेजमेंट कोटामधील विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती 35 लाख रुपयापर्यंत जाऊ शकते. परंतु जेही विद्यार्थी मेरिट बेसिसवर जातील त्या विद्यार्थ्यांना या कॉलेजची फीस महाराष्ट्रातील इतर प्रायव्हेट MBBS कॉलेजच्या मानाने फार कमी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे होता हा महाराष्ट्रातील सर्वात कमी फीस असलेल्या प्रायव्हेट MBBS कॉलेजचा कट ऑफ आणि फी स्ट्रक्चर. या संदर्भाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे, NEET UG 2024ची संपूर्ण काउन्सिलिंग आमच्यामार्फत करायची आहे, असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंग घेऊ शकतात. पेड काउन्सिलिंगची जी फीस आहे ती 6,000 रुपये आहे. यामध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते तुमच्या बजेटनुसार कॉलेज मिळूपर्यंत तसेच तुमच्या मार्कच्या अकॉर्डिंग जे काही बेस्ट कॉलेज राहू शकतं त्यामध्ये ॲडमिशन मिळूपर्यंत तुमची मदत व मार्गदर्शन केलं जाणार आहे. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेड काउन्सिलिंग संदर्भाने जी माहिती दिलेली आहे ती चेक करून घ्या. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना पेड काउन्सिलिंग जॉईन करायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर पेड काउन्सिलिंग असा मेसेज करावा. तुम्हाला पेड काउन्सिलिंगच्या संदर्भाने व्हॉट्सॲपवर माहिती दिली जाईल. तसेच या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही या कॉलिंग नंबरवर कॉल करून पेड काउन्सिलिंगच्या संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.